आता सुखेशी जीविती कैची ग्राहकी किजे लपंड सुता आणि राखुंडी फुंकिता दीपू लागे. अगा विषाचे कांदे वाटुनी जो रस घेईजे पिळूनी तया नामामृत ठेवूनी जसे अमर होणे. ते विषयाचे जे सुख ते केवळ परम दुःख. परी काय कीजे मूर्ख न सेविती न सरे का शीस खांडुनी आपले पायीचा खती बांधिले. तैसे मृत्यूलोकी भले आहे आघवे. आता अर्जुना, अशा बाजारात सुखाचे जीवित माल घेण्यास गेलो तर तो कोठे मिळणार? राखुंडी फुंकून काय दिवा लागणार? आणि ज्याप्रमाणे विषाचे कांदे वाटून रस काढावा, त्याला अमृत हे नाव देऊन तो प्यावा आणि अमर होण्याची इच्छा करावी, त्याप्रमाणे विषयापासून जे सुख आहे ते सुख नव्हे, परम दुःख होय. पण काय करावे? मूर्ख लोक विषय सुख भोगल्या वाचून राहत नाहीत किंवा आपले मस्तक तोडून ते जसे पायाला झालेल्या क्षतावर बांधावे त्याप्रमाणे या मृत्यूलोकातील सर्व विषय सुख आहे. तैसे मृत्यूलोकी भले आहे आघवे. दुःखानेच दुःखाचा परिहार करून नाहीसे झालेल्या दुःखाचे मनुष्य सुख मानतो, परंतु त्याबरोबर दुसरे दुःख ओढून घेतले हेही तो लक्षात घेत नाही. जसे ज्वर जाण्यासाठी कडू औषध पिल्याने दुःख सहन करावे लागते, गळूपासून होणारे दुःख नाहीसे करण्याकरिता शस्त्राने गळू कापावे लागते, कापण्याचे दुःख सहन करावे लागते.